Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
कात्रज कोंढवा रोड येथे सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे ठेकेदार आणि पुणे महानगरपालिकेच्या गलथान कारभार आणि चुकीच्या कामांमुळे काही दिवसांपूर्वीच कात्रज कोंढवा रोड येथे रस्त्यासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून एका मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. मनपा प्रशासनाचे डोळे उघडावे आणि भविष्यात अशी दुर्घटना घडू नये. मुख्य रस्त्यावर वाहणारे ड्रेनेजचे पाणी आणि खड्डे दुरुस्ती तात्काळ करावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार शहराध्यक्ष माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली Katraj Kondhwa road S B I बँकेसमोर गोकुळनगर कोंढवा बुद्रुक पुणे येथे शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशांतदादा जगताप, अमृताताई बाबर, सुरेश उर्फ बाळा कवडे, डॉक्टर सुनील जगताप, प्रवीण तुपे, हेमंत बदे, दीपक कामटे, स्वाती चिटणीस, सुवर्णा सावर्डे, रुपाली शेलार, जयश्री आदमाणे, दीपाली कवडे, मोहम्मदीन खान, अर्जुन गोजे, सुनील मोहिते, पप्पू घोलप, मौलाना सय्यद, पियुष मोहिते, भूषण बदे, मधुसूदन कोरेकर, मंगेश चव्हाण, गीतांजली जाधव, पक्ष तसेच पक्षाचे सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंदोलकांनी मागण्या केल्या की रस्ता रुंदीकरण लवकरात लवकर करावा, कात्रज कोंढवा रस्त्यावरील वार्डेंची संख्या वाढवणं, वाहतूक पोलिसांची संख्या वाढवणं, सर्व्हिस रोडच्या उपाययोजना तात्काळ करणं, राज्य आणि राष्ट्रीय मार्ग असल्यामुळे सोसायटींना ये जा करण्यासाठी सर्व्हिस रोडची व्यवस्था करावी, कात्रज कोंढवा रस्त्यावर अपघात झालेल्या अपघातग्रस्तांना नुकसान भरपाई द्यावी, ज्या अधिकाऱ्यांनी ठेकेदारांनी आपल्या कामात कसूर केली आहे त्या अधिकारी आणि ठेकेदारांवर कडक कारवाई करावी, कात्रज कोंढवा रस्त्यासाठी स्वतंत्र मॉडेल अधिकाऱ्यांची तात्काळ नेमणूक करावी, कात्रज कोंढवा रस्त्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे सहाय्यक आयुक्त विकास ढाकणे यांची बदली का आणि कोणाच्या दबावाखाली झाली याची चौकशी करावी आणि त्यांना पुन्हा नियुक्ती द्यावी, अशा मागण्या आंदोलकांनी केल्या. यावेळी बोलताना प्रशांत जगताप यांनी सांगितले की कात्रज कोंढवा रस्ता हा येथील राजकारण्यांचा आणि माजी आणि विद्यमान आमदार यांचा खेळ झालाय. सदर रस्त्याचं काम तात्काळ मार्गी लावावं, तसेच वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलिसांनी वाहतूक विभागानं लक्ष द्यावं. काही ठराविक ठेकेदारांच्या आर्थिक लाभासाठी या रस्त्याला आणि नागरिकांना वेठीस धरू नये. चार वर्षात विद्यमान आमदारांनी याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलेलं आहे हे यातून दिसून येत आहे. स्थानिक आमदार पालकमंत्री यांनी या रस्त्यासाठी पैसे पाठवले नाहीत म्हणजे ही एक प्रकारे मतदारांची चेष्टा आहे का, की या भागातील नागरिकांची फसवणूक करतात का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तसेच यावेळी कात्रज कोंढवा रोड मागील सात वर्षात फक्त आणि फक्त आजी माजी आमदारांच्या टक्केवारी आणि श्रेयवादामुळेच रखडलाय. ट्रॅफिक नियंत्रणासाठी मनपा प्रशासनाकडून रस्त्यावर डिव्हायडर बसवण्यात आलेत खरे, परंतु ते पडल्यावर दोन तीन दिवस तसेच पडून राहून रात्रीचे मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहे. त्यासाठी स्वतंत्र लक्ष ठेवण्यासाठी नियंत्रणासाठी एक यंत्रणा हवी, जेणेकरून त्यामुळे तरी अपघाताचं प्रमाण कमी होईल. तसेच आठ दिवसांपूर्वी इस्कॉन चौकासमोरील रस्त्याच्या कामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून जी सोळा वर्षीय मुलगी मृत्युमुखी पडली त्या प्रकरणात फक्त ठेकेदारांवर गुन्हा दाखल झाला तर तो गुन्हा या रोड संबंधित जे अधिकारी वर्ग आहेत त्यांच्यावर, तसेच ती जागा हस्तांतरित न करता रस्त्यासाठी खोदली तरी गप्प बसणाऱ्या प्लॉट मालक सोलंकी ग्रुपवर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे हडपसर मतदारसंघाचे उपाध्यक्ष सुरेश उर्फ बाळा कवडे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.